महिना झाला ग सासू, रंगमालात दुगिया बसू, झुबाळा झुझुरे झू. रंगमालात दुगिया बसू, झुबाळा झुझुरे झू.
नमस्कार. आज आमच्याकडे काय आहे तर आमच्या घरी आज कार्यक्रम आहे, तो म्हणजे सटवाईची वेणी घालण्याचा कार्यक्रम आहे. तर इथं सटुबाईसाठी आलो होतो आम्ही आणि खूप पाऊस झालेला आमच्याकडे. बघा, हे जो ओढा आहे, बंधारा आहे, याला पाणी भरपूर आलं होतं आणि रात्रीच पाऊस झाल्यामुळे हे पाणी खडूळ तुम्हाला दिसत असेल आणि या पाण्याच्या इथंच सटुबाई आहे, त्यामुळे पाण्यामुळे त्या दिसत नव्हते, त्यामुळे आम्ही बाहेरूनच पुलावरून तो विधी केला. आणि पुढे खूप छान आमचा कार्यक्रम आहे की सटवाईची वेणी घालायची, कारण की तुम्हाला माहिती आहे की डोहाळ्यामध्ये डोहाळे करतात किंवा डोहाळ्याचा कार्यक्रम असतो, पण आमच्याकडे वेगळाच विधी आहे. आमच्या गावामध्ये सटवाईची वेणी घालतात. ती वेणी कशी असते ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तर सर्व महिला एकत्र येतात आणि आपल्या भावकी जो म्हणतो त्या भावकीतल्या महिला आणि पाहुणे मंडळी सर्व येतात आणि जिची वेणी घालायची आहे, म्हणजे जी गरोदर महिला आहे तिची 7व्या महिन्यामध्ये वेणी घालायची, तिला हळदी कुंकू लावून घ्यायचं. आणि बघा, केसाची अशी बट आहे, इथे एक बट काढायची आणि त्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आणि देवीची जो विधी असतो तो विधी पण करायचा. तो विधी तुम्हाला पुढे शेवटी पाहायला मिळेल, त्यासाठी तो व्हिडिओ पूर्ण पहा. आणि सुवासनी, सर्व सुवासनी एकमेकींना हळदी कुंकू लावून घेतात आणि जी गरोदर महिला आहे तिलाही हळदी कुंकू लावून घेतात आणि तिची जी बट काढतात ते ती बटीची वेणी घालायची देवीच्या नावाने. तर तो कार्यक्रम चालू आहे. तर तो हा वेगळाच विधी आहे आमच्या इकडे. तुम्हाला कसा वाटतोय आणि विधी पूर्ण पाहण्यासाठी अगदी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. आणि याचबरोबर पारंपरिक आपली गाणी असतात, जात्यावेळेला ओव्या ज्या असतात तशा प्रकारची गाणी गावाकडच्या महिला म्हणतात. तर खूप छान कार्यक्रम असतो आणि वेणी कशी घालतात, काय विधी असतो हे संपूर्ण तुम्हाला पुढे पाहायला मिळेल. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा.
बघा.
पण ती आली तरी पाहिजे, घालाय तरी आली पाहिजे ना. हिने तरी घालायला पाहिजे, अशी काढायची.
बारीक
हा, मग तीन पदार नेमकं काढायचं घालाय सारखं.
तिला
हो, हिने घालाय सारखं.
ती बी इथं अशी कुठली नाही पाहिजे.
हा.
खुचडात घालत नाही ते ना? खुचड
नाही ना, साईडला आली
बस का?
इथंच उजव्या साईडला.
आहे ना बरोबर.
हो, हा, उजव्या.
हे काय इथंच घाल. कुठं
पहिल्यांदाच बघते मी. होय, आमच्यात असते त्या बाई, असते त्या जावळ असते ती.
काय करू आता? झाली या म्हणलं.
हा, आणि हे असते त्या पोरांच्या जावळाला
तर बाहेर बाहेर त्या पुरून जाईल.
हौसन आपलं करतो कोणी बी.
त्यांना चालते हौसन नाही तुमच्यात असतंच.
हो, तेच की मग.
जावळाला ह्याला असतं ना औषध.
लावलंय की.
भांडीला भांडं की.
त्या दिवशी सदाबुवाच्या दिदीला बी तसंच कापलं होतं आमच्या तात्याला बरं
म्हणा की मग, म्हणा की.
म्हणा.
एक महिना झाला ग सासू, रंग मालात दुगिया बसू जुबाळा जुजू रे जू. रंग मालात दुगिया बसू जुबाळा जुजू रे जू.
तर तुम्ही पाहिलंच की वेणी कशी घालतात सटुबाईची. तर अशा प्रकारे सटुबाईची वेणी घालतात आणि त्या वेणीसाठी इथं सटुबाईचं मंदिर आहे बघा आतमध्ये आणि ही मंदिरामध्ये बसूनच वेणी घालण्याचा कार्यक्रम असतो. आणि ही मूर्ती दिसते ती सटुबाईची मूर्ती आहे आणि हे मंदिर पण अगदी जुनं तोडीतलं आहे सटुबाईचं. आणि पावसामुळे थोडंसं पाणी आतमध्ये आलं होतं. आणि आम्ही काय करतोय तर आम्ही सटुबाईची पूजन करतोय, म्हणजेच की ते अगोदर पाणी घालून घ्यायचं देवीला. आणि आतमध्ये अंधार होता त्यामुळे आम्ही टॉर्च लावून करत होतो आणि पाणी वगैरे घालून घ्यायचं, देवीची पूजा करून घ्यायची आणि देवीच्या मंदिरात बाहेर गाभाऱ्यामध्ये बसूनच ती वेणी घालायचा कार्यक्रम असतो. तर यांच्या इकडं आमच्याकडे प्रथा आहे की ती प्रथा की गरोदर महिलेच्या 7व्या महिन्यामध्ये सटुबाईच्या नावाने ते वेणी घालतात. आणि त्याचं रहस्य म्हणजे असं की ती वेणी घातल्यानंतर ती वेणी अशीच राहते आणि ती डिलिव्हरी झाल्यानंतरनं 5 दिवसाच्या आत 5वी पूजाची जी न्हाणी असते त्या न्हाणीच्या आत ती वेणी गळून पडते. तर हे त्या वेणीचं ह्या सटुबाईचं तेवढं महत्त्व आहे, रहस्य आहे. आणि आता पूजन झालेलं आहे, हळदी कुंकू वाहून झालेलं आहे. तर पानाचा विडा वगैरे नैवेद्य ह्या सर्व गोष्टी आपण सटुबाईला इथं वाहणार आहे. आणि हार वेणी जो असतो ते सुद्धा घालायचं असतं. आणि हा विधी खूप जायची अजून पार्ट येणार आहेत बघायला. तर हे जात्यावरची गाणी म्हणून जी वेणी घातली त्याला जात्यावरली गाणी म्हणावी लागतात आणि फार कमी आजकाल आपल्याला ऐकायला मिळतात. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि पुढचा व्हिडिओ येत आहे तो सुद्धा पहा, पार्ट दुसरा पहा.